घरात तर कोण दिसेना मध्ये काय? सोने.
काय हो?
अरे अरे, इकडे वर 2 मिनिटं.
काय?
काय करीत होती?
काही नाही, करते काम.
अरे, झाडून घेतलं नाही, काय नाही, किती गबळ झालं इथं घराजवळ.
यायचंय ना मग.
असं आहे का?
हम्म.
अरे, मला 6,000 रुपये लागत होते, दे बरं.
6,000?
हा.
माझ्याकडे नाही आहेत पैसे.
अरे, ते मित्राचं आहे ना, ते बहिणीचं लग्न आहे ना, त्याला द्यायचे, मी घेतले होते उसने त्याच्याकडून.
पण नाही आहेत माझ्याकडं.
दे ना, असं ना, पाय ना.
हम्म, नाही आहेत.
अरे, आबान ठोयला असेल तो इकड, आबा जायले गावाला.
मग त्यांनी दिले ठेवायला, मग काही सगळेच देऊ काय तुम्हाला?
अरे, सगळे नको देऊ, त्यातून 6,000 दे मला.
मग हा, 6,000 एवढे नाही तर 2-3 हजार रुपये देते.
एवढे नाही, तू आहे ना 6,000 कर, 3,000 न 2,000 न काही नाही होणार.
हम्म.
त्याच्या बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे त्याला देणं आहे.
नाही, 3,000 रुपये देते, 6,000 नाही देत. देऊ का तेवढे?
आणि 3,000 कुठून आणू मी?
कुठून आणा, मला काय सांगता?
आण ते 3,000 का होत नाही, आण बरं पटकन.
आणू का?
हा, दे बरं. बरं होईल तेवढे 3,000 का होत नाही, 2-1 हजार कोणाकडून पाहिन, 2-3 हजार आणि देऊन टाकीन त्याला. नंतर पाहिन काय करायचं. चाल ना लवकर, टाइम झालाय.
थांबा तर, आणून द्या तर.
बाया लय घुळघुळ करते होई, पटकन येत नाही काही नाही. चाल ना लवकर.
हे काय आले ना.
चाल ना, मला लय टाइम झाला का.
हम्म, धरा.
आणले का?
3,000 रुपये आहेत हा.
तीनच आणले तो?
हा.
500, 1,000, 2,000, 3,000.
हम्म.
अरे, आता उजूक 3,000 कुठून पाहू. असन तर.
ते मला नाही माहिती, माझ्याकडे नाही येत, एवढेच येत.
एवढेच आहे का?
हम्म.
बर चालेल, मग पाहतो मी कोणा कोणतरी पाह.
हम्म, त्याच्यातले 200 रुपये मागं द्या.
अरे, तू आज मला 6,000 द्यायचे तर आणखीन 200 घे तू.
द्या ना मग तेवढे, थोडी बचत नको का करायला?
नाही नाही, काय नको करू बचत.
एवढे सगळे पैसे नसत खर्च ते खर्च.
हा, काय बचत बिचत नको करू, एवढं राहू दे ते. अजून 2-3 हजार रुपये पाहून त्याला देतो मी, त्याच्या बहिणीचं लग्न आहे.
हा, बर बर, द्या मग.
हा,
एक तर आबा नाही तिथं आपल्याकडे, एवढे पैसे संपल्यानंतर काय करायचंय?
पाहता येईल नंतर. आबा नाही, आबा काय कुठे जाणार आहे, येणारच आहे ना घरी.
बरं.
चल, येऊ का मग?
हा, जा. नेले त्यांना पैसे मी.
काय ग ताई, कुठे गेलती इकडं?
काय झालं? किडा बघ. कुठं पडून पडला होता काय कुठं?
नाही, पडलो नव्हतो, इकडून येत होतो. हे झाड आहे.
सगळे शर्ट बीट मळाले.
नाही नाही, झाडातून आलो या, तिकडे गेलतो.
काय झालं?
काय नाही, इकडे कुठे गेलती म्हणलं तू?
कुठं नाही, पार्लरला.
असं आहे का?
हम्म.
हा, पार्लरला. मग ऊन किती आहे या उन्हात, एवढ्या उन्हात आली पायी पायी.
म्हणून तर थोडं उशिरा आले, लय ऊन होतं मागाशी, जास्त ऊन होतं.
मग मला फोन करायचा, मी गाडी घेऊन नसतो आलो कोणाची बी.
मी सांगितल्यावर तर लय येत तू.
आज थोडी आता बहिणीसाठी नाही तर कोणासाठी यायचं?
हा, म्हणलं जाऊन दे, जाते आता, थोडस ऊन पण कमी झालं तर म्हणलं जाते पायी पायी थोडस.
मग असं कर ना, ते किराणावाल्याचे पैसे द्यायचे होते मला, 2,500 रुपये लागत होते.
पैसे पाहिजेत ना तेव्हाच माझ्या वाटेत आला, नाही तर अशी तुला बहीण दिसतच नाही ना.
आज थोडी आहे, बहिणीला जीव लावतोच मी. आता कसं आहे, ते किराणावाल्याचे पैसे लय थकले, तो आता आरडत होता म्हणे ते भाऊसाहेब ते पैसे राहिले तेवढे ते आणून. म्हणलं आज संध्याकाळ तुम्हाला आणून देतो म्हणलं.
एवढे नसतील बाबा माझ्याकडे 2500 रुपये.
2500 मग त्याचे 2,500 हजार आहे ना, जादा नाही ना आपल्याला. काय 3-4 हजार थोडी द्यायचे त्याला.
जादा नाहीये. हा, पण आता आबांकडून घ्यायचे, हे करायचे. आबा मला खर्चाला पैसे देतात, मी तुला देते.
आता तू सांग.
आणि तू परत मला देत पण नाही. तू म्हणतो मी आबाकडून घेऊन देतो, आबाकडून घेऊन देतो, देत नाही.
तुला
मी सांगितलं ना दादाला पैसे दिले, मग आबा मलाच बोलते तू कशाला दिले, मी देतो ना त्यांना पैसे, तरी मी तुझ्याकडे मागते.
आता इकडे आलो असतो का मी मागायला? आबा आहे घरी? मला सांग बरं तू आता.
आबा नाहीये, पण मग त्या किराणाला म्हणायचं थोडं थांब, ते आले का देऊन टाकतो ना उद्या.
त्यांना कस काय थांबित येईन ताई ते? त्यांना सामान आणावं लागत, दुसऱ्याला पैसे द्यावं लागत त्यांना.
उद्या एक दिवसाने काय झालं असतं, उद्या नाही तर आज रात्री आबा येणारच आहेत असे पण मला बोलले होते.
ते आबाचं नाही सांगता येत भाऊ, दोन तीन दिवस आबा येणार नाही, मला एवढं माहिती आहे.
माझा फोन झालाय मग.
आबा एकदा पाहुण्याकडे गेला ना तिकडंच रांग तो.
नाही, माझा फोन झालता, मला बोलले का मी रात्रीपर्यंत येतो, नाही तर उद्या येतो.
तुला सांगते ते दे बरं तू मला 2500 दे.
अडीच नसन बाबा माझ्याकडं, बघते मी.
बापरे.
पण मला माझे माझे पैसे परत पाहिजे.
परसला भरेल तिथं काय भानगडी?
काय नाही भरलेली भेटलेली.
नाही.
जरा.
मला आहे ना त्याला आहे ना 3000 द्यायचे होते, पण आता अडीच म्हणलो मी तुला.
मग हे दीड थांब.
हं, लयच कडक कडक मोठा आहे या. ATM मधून आता काढले काय ताई तू?
हा, धर. 300 रुपये मला राहून दे, 300 तुझे बघ.
अरे अरे अडीच म्हणलो मी तुला.
अरे 300च आहेत माझ्याकडं, अडीचच आहेत माझ्याकडं. मग तुला सगळे दिल्यावर मला काहीच नाही राहणार. आबा आता तूच म्हणतो आबा येणार नाही 2-3 दिवस.
जाऊ दे एवढ्या याच्यात त्याला म्हणून 300 रुपये राहू दे बुवा, मी तुला देऊन टाकीन. येता जाता येऊ का मग?
हा, तसं कर काहीतरी. हा हा, आणि लवकर ये जरा घरी.
हा सोने.
काय हो?
इकडी.
काय?
तुला गरमत नाही का रे घरात?
नाही.
नाही?
हम्म.
येशी काय घरात आपल्या?
हा, तुम्ही लावला नाही का?
काय हा म्हणती.
हम्म.
कधी पाहिलं का घरात?
मग काय करायचं बाहेर?
जाऊ दे आता, आज कर, मला आहे ना 1000 रुपये लागत, दे बरं.
1000 रुपये?
हा, थोडं काम.
माझ्याकडे नाही आहेत पैसे.
म्हणजे?
नाही येत.
अरे 1000 रुपये मागितले फक्त तुला म्या.
म्हणजे मी तुम्हाला सकाळी 3000 रुपये दिले ना.
अरे सकाळी मग दुसऱ्याचे घेतले होते ते दिले.
मग आता नाही येत माझ्याकडे, मी कुठून देऊ?
तू पैसे दे मला, आणि काय तर म्हणे नाही माझ्याकडे.
मी कुठून देऊ मग? माझ्याकडे नाही येत, तुम्ही दिले का माझ्याकडे ठेवायला?
ठेवायला काय मी देईन का तुझ्याकडे ठेवायला?
हा, आणि मग?
मलाच पैसे नाही राहत माझ्याकडे, म्हणून आबा देते तुझ्याकडे, म्हणून तुला म्हणतो ती म्हणून.
माझ्याकडे होते तेवढे दिलेले आहेत मी तुम्हाला.
आणि परवा तुझ्याकडे मी 1500 दिले ते कुठे आहे मग?
ते नाही येते, ते मग त्यामध्येच होते ना 1500 मध्ये.
म्हणजे तू तिकडून 1500 रुपये आणले.
कोणते?
आणि मग 1500 कुठून होते मग?
मग ते दीड आणि अजून दीड टाकून दिले ना 3000 रुपये.
दे पटकन मला 1000 रुपये, काय तर म्हणे दिले.
नाही येत माझ्याकडं.
हे काय रे, काय चाललंय?
काय नाही.
काय हो? काय चाललं होतं?
काय ते रोजच आपलं.
असं का पळून गेलं लगेच मी आल्यावर?
ते काय त्यांना तशीच घाई होती लगेच जायची.
आपण नेमकं काय चाललं होतं? एवढ्या जोर जोरात आवाज मला परत तिथपर्यंत आला माहितीये का आवाज. मी म्हणलं चला बघू तरी पटपट जाऊ.
काय नाही, पैसे मागत होते ते.
परत आता कशाला पाहिजे पैसे?
हा. काय म्हणते म्हणते कुणाच तरी द्यायचे होते.
काय ना, 17 वेळा पैसे मागतो. मला पण पैसे मागितले, मी पण त्याला काल 2200 रुपये दिले होते. 2500 होते, मला म्हणलं 2500 दे. मी म्हणलं 2500 नाही बाबा, मग सगळे सगळे दिले तर मला खर्चाला.
हम्म. तुम्ही पण दिले का?
हा, मी 2200 रुपये दिले, किराणावाल्याचे थकले होते, द्यायचे होते म्हणून.
माझ्याकडून 3000 रुपये घेऊन गेले सकाळी.
सकाळीच. मग मी पण दिले मागाशी.
हम्म. म्हणले कोणत्या मित्राला द्यायचेत म्हणले.
हा, मग हे असं होतं, एवढे पैसे दिल्यानंतर एक तर आबा नाही तर काय नाही, घर कसं चालवायचं आपण?
हम्म.
तो तर काय देत नाही.
आणि परत परत मागायला आलते तेच पैसे, तुम्ही आलात म्हणून परत निघून गेलेत मग.
काय करतो काय नेमका एवढ्या पैशांचं मला कळत नाही. 17 वेळा येऊन पैसे मागतो, बाहेर काही कुठं तर करत नाही ना.
काय माहिती काय करतोय हा माणूस आता एवढे पैसे नेऊन. काही नुसता उद्योग करून नाही ठेवायचं म्हणजे झालं.
मी तरीच म्हणतेय का हा एवढ्या पैशाचं नेमकं करतो काय? दिवस रात्र पैसे मागतो तुम्हाला, तुमचे तुम्ही झाले का मी, मी झाले का परत तुम्ही.
हा ना, काही नुसता उद्योग नाही करून.
काय चाललंय माऊ?
काय नाही काका, या ना. बस. कस काय येणं केलं अचानक?
काय नाही, आलो सहज, म्हणलं चला आबाकडे लय दिवस झाले, आबाकडे काय गेलो नाही, म्हणलं पुरीला भेटून यावं.
हा,
काय चाललंय पुरीच?
काय नाही, बरं आहे.
काय नाही, बरं आहे. तुम्ही बरे आहेत का?
हा, निवांत आहे.
मग
आबा आता कुठे जायले आबा?
आबा जरा ते बाहेर गेलेले आहेत, काहीतरी काम होतं, ते कामाला गेलेले आहेत जरा.
आणि भाऊसाहेब
आता एवढ्यातच बाहेर गेलाय तो, काय सांगून नाही गेला कुठे गेला काय गेला म्हणून.
वावरात गेला काय, कुठे गेला?
नाही नाही, वावरात नाही, वावरात सकाळचं आता काय काम आहे वावरात, असंच गेला सहज बाहेर चक्कर मारायला गेला असेल गावात.
मला मी त्यासाठीच आबाकडे आलतो.
हा,
त्याचे लक्षण काय बरोबर वाटत नाही मला.
कोणाचे? दादाचे?
हा,
का बरं, काय झालं?
तो पत्त्याच्या डावावर बसेल राहतो काय.
दादा?
हा,
नाही नाही, तो आता दिवसभर तर घरी असतो, म्हणजे आता यांचं काय ना काहीतरी वाद चालू असतं सगळं.
काल ते 4-5 हजार रुपये पाहिले मी पत्ते डावा बसेल होता.
काय?
काल नक्की दादाच होता का पण?
मी काय आता, मी आता म्हातारा झालो, पण डोळे चांगले आहे माझे.
आपल्याकडून पण पैसे घेऊन गेले ना.
नाही बरोबर. हा, मग मला तेच वाटतंय जरा का
हम्म. तेच काय असेल.
बरं पहा तुम्ही काय ते आबा लावले मी सांगतोच.
बर बर, आम्ही पाहतो, तुम्ही या मग.
हा, मग आबा लावले मी सांगतो.
काय चहा पाणी
हा, नाही
हा हा, आम्ही बसतो
काका, थांबा ना.
काय नाही, आता चहा घेतल्यासारखे आबा असते तर 1-2 तास बसला असतो.
त्यांना.
पण आता जाऊ दे मग, फक्त आबा आले तुम्ही सांगा आणि मी सांगतो आबाला.
बर बर.
मग येऊ का मग?
हा हा, चालन चालन, बघतो आम्ही.
येऊ दे यांना, मग पाहू यांच्याकडे आता.
अरे म्हणजे आपल्याला सांगतो किराणावाल्याचे पैसे द्यायचे.
बघा. हा, मित्राचे द्यायचे.
हा, इकडं पैसे द्यायचे, तिकडं पैसे द्यायचे, म्हणजे कारण असे देतो जेणेकरून आपण पैसे दिलेच पाहिजे याला.
हम्म.
हम्म.
आणि असे उद्योग करून ठेवतो काय.
हा, म्हणजे जुगार खेळत बसतोय का तिकडे जाऊन?
बघा. हा, लागला आता जुगाराचा नाद. तो काही नाद लय वाईट असतो.
हा, मग आता येऊ दे त्याला, आहे ना चांगला झापायचं, म्हणजे ह्याला कळतं का बा आपले कसे पैसे देतात काय देतात, घर चालवतो आपण, एक तर स्वतः तर काही घरात देत नाही.
हम्म. हम्म. उगीचच देत नाहीत आबा यांच्याकडे पैसे.
स्वतः आपण तर काही पैसे देत नाही पण तरी
हा, चला मी आवरते.
जाऊन दे भाऊ, मलाच बघावं लागेल आता काहीतरी. येऊ दे त्याला, मग सांगते.
त्याला गाडी आता हे पैसे बी हरून गेले सगळे, माझे पैसे मागावं लागेल आता. सोन्या इकडे रे.
काय हो?
पैसे दे बरं मला पटकन.
काय?
पैसे दे लवकर.
पैसे कुठे आहेत माझ्याकडं?
पैसे कुठे? पैसे दे लवकर.
नाही आहेत माझ्याकडं. ताई, हो इकडे या हो. त्या ताईकडून घ्या.
ताईला काय लागा म्हणजे तुला म्हणलो मी दे म्हणून.
माझ्याकडे नाही, त्यांच्याकडे असेल त्या देतील.
काय झालं?
ताई पैसे दे बरं, 1000 रुपये.
कुठून देऊ पैसे तुला?
मला लागत थोडं काम आहे, दे लवकर.
कशाला द्यायचे पैसे?
तू जरा बस, जरा जरा निवांत बस जरा, तुला बोलायचंय आम्हाला जरा काहीतरी.
बसा बरं इथं निवांत.
काय झालं?
बसा तर पैसे.
तू बस तर, तुला देते पैसे देते मी, एक काय 2000 रुपये देते तुला.
पण झालं काय नेमकी मायकून ते तर सांगा ना.
तुला कशाला पाहिजेत पैसे?
कशाला लागते तर?
हा ते लोकांचे दे नाही त्याच्यामुळे नेतो मी.
कोणते लोक?
ते एक माणसाचे राहिले तेच द्यायचे.
कोणते? चला चला हो वहिनी, घाला चप्पल, आम्हाला घेऊन चला, आम्ही देतो पैसे.
चला आम्ही
चल.
अच्छा बाया माणसाचे काम आहे का पैसे नेऊन द्यायचे?
देतो पैसे घेऊन.
बाय माणसाचे काम आहेत का म्हणजे?
मग तुम्ही देतात का नेऊन?
कोणते पैसे देतात आम्हाला बी कळू दे ना जरा. एवढी उधारी.
आता हे माणसं काय आहे, माणसं काय आहे, पैसे नेऊन द्यायला आहे, सामान आणायला आहे.
हा पण आबांनी, अरे पण आबा तर कधी कोणाचे,
पैसे नेऊन द्यायलाच आहेत का माणसं?
हा
हा.
ते कधी कोणाची उधारी ठेवत नाही. मग तू दरवेळेस एवढं त्यांचे सगळ्यांचे मिटवा मिटवी करतो, तूच पैसे देतो ते बी आमच्याकडून घेऊन.
हम्म.
मग आबा काहीच करत नाही का? आबा कोणाचे पैसे देत नाही?
आबा आबा कशाचं काय करते घरात, मला तर आणावं लागत.
आणि आबा गेल्यावर तुम्हाला लय सुचतं, याचे पैसे द्यायचे, त्याचे द्यायचे.
हा असल्यावर नाही कळत का?
हा.
आणि आबा गेल्यावर आणि आबा असल्यावर नाही मागत का मी तुम्हाला?
तू ऐक, हे
हम्म.
हा काय?
घुमू नको आम्हाला. तुला सरळ सरळ मुद्द्याचं सांगते, तू जे बाहेर धंदे करतो ना ते आम्हाला कळालेले. हे खोटं बोलू नको.
आणि मी काय धंदे काय केले ते तर सांगा ना, मी धंदे काय केले?
हा मग हे खोटं बोलू नको दादा, हे खोटं बोलू नको का ह्याचे पैसे द्यायचे त्याचे पैसे द्यायचे.
हम्म.
तू पैसे घेऊन जातो.
मांजरीला वाटतं, मांजर डोळे झाकून दूध पिती, पण तिला पाहत असत लोक.
हा अरे तू बरोबर बोलती, पण मी लोकांचं द्यायचं म्हणूनच मी तुमच्याकडून पैसे नेतो ना.
हा मग ते तू काय लोकांचे पैसे देतो ते कळलंय आम्हाला. आमचे पैसे घेऊन जातो आम्ही, आमचे खर्चाचे पैसे तुला देतो.
हम्म.
आबांना जर कळलं तर तुझ्या सहित आम्हाला बी आणतील.
आणि तू काय म्हणती, डोळे झाकून मांजर दूध पेती.
हम्म. हा.
हा मग तू काय करतो ते कळलं आम्हाला.
मग डोळे झाकून काय कळालं
तुला सांग का काय करतो?
हा.
तुम्हाला?
हा
काय करता तुम्ही
काय कळालं?
ते जुगार खेळत बसतो, इथून जाऊन पैसे लावतो.
सांगा ना.
तुला माहित, तुला असं वाटलं का आम्हाला
आणि
हा.
कळणार नाही म्हणून आम्ही घरात जातो?
तुम्हाला कोण सांगितलं?
कुणी सांगितलं तर महत्वाचं नाही, तू करतो की नाही ते सांग.
अरे तुला सांगितलं कोण? तुम्हाला सांगता येईल मग.
तुम्ही खेळता का नाही जुगार आधी सांगा.
मी कशाला खेळू?
तू मी लगेच समोर घेऊन जाते तुला.
मग कोण खेळत आहे?
आणि मी कालच खेळून पाहिलं, फक्त मला येत नाही ते,
ज्यांनी
बघा खेळून पाहिले फक्त.
फक्त खेळून पाहिलं म्या.
हा.
खेळून पाहिलं का तू?
हा
ह्याच्या आधी बी आम्हाला सांगितलं होतं, पण आम्हाला वाटलं खोटं आहे. आणि बरं आबा गेल्यानंतरच तुला पैसे मागायचं सुचतं आम्हाला.
हम्म. हा.
ह्या नाद आहे ना, करू नको.
नीट राहा जरा नीट.
हा आणि आबा आले, आबांना जर कळलं ना,
आबा येऊपर्यंत तरी.
नीट राहा म्हणजे तू धमकी देते काय मला?
आबा येऊपर्यंत तरी.
धमकी नाही, आम्ही तुला समजवतोय व्यवस्थित.
हम्म.
आबांना कळलं ना, आबांना तर कळणारच आहे आता. सगळ्या गावामध्ये झालेलं आहे, माहिती आहे का तुला? आम्हाला जर घरापर्यंत सांगायला येऊ शकतात, आबांना कळणार नाही असं वाटतं का?
हा.
तुम्हाला द्यायचे का नाही द्यायचे ते सांगा मला.
आम्ही देणार नाहीये, पण हा नाद सोड हे आम्ही सांगतोय. काय होणार नाही, घरातले पैसे घालून तू बाहेर हे करतो का?
मी काय पत्ते बित्ते नाही खेळलो, काय नाही खेळलो. तुम्हाला लोक काही सांगन, तुम्ही काही म्हणशाल.
मग तू आबाला, आबा आल्यावरच ऐकणार आहे का तू? सांगू का आम्ही? आमचं तुला चांगलं बोलायला कळत नाही का?
अरे पण मी खेळत नाही ना, तुम्ही कसं काय म्हणून राहिले मला? चाललो मी आता जनावराचं पाहतो, तुम्ही पहा तुमच्या घरातलं.
बघा.